shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं एक नारळ ओवाळून टाकायचा आहे. हा नारळ ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असेल, करणीबाधा, नकारात्मकता, इडापिडा, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा नारळ आपल्याला कधी उतरवून टाकायचा, कोणत्या वेळेत उतरवून टाकायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त झालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल की आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या निर्माण होत असतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो दीप अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. नारळाला हिंदू धर्मात खूप धार्मिक महत्त्व आहे. त्याला श्रीफळ देखील म्हणतात, ज्याचा अर्थ देवाचे फळ असे होतो. नारळ हे पवित्र, समृद्धी आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून केले जाते. असे मानले जाते की यामुळे अडथळे दूर होतात आणि कार्य यशस्वी होतं. तसेच नारळाला इच्छापूर्तीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळाचे झाड हे शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत तीन गोष्टी आणल्या होत्या, लक्ष्मी, नारळाचे झाड व कामधेनू. यामुळेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष मानले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवांचा वास मानला गेला आहे. श्रीफळ महादेवांना परमप्रिय फळ आहे. नारळामध्ये असलेल्या तीन डोळ्यांना त्रिनेत्राचे स्वरूपात पाहिले जाते. तसेच नारळाला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. नारळ आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता शोषून घेत असतं. आणि अमावास्येचा जो दिवस आहे तो आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर करण्याकरता अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे, पण हा नारळ जो आहे तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. त्याचबरोबर या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता हा नारळ जो आहे आपल्याला एक प्लेटमध्ये ठेवायचा आहे. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या नारळावर आपल्याला या कुंकवाने स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे एक त्रिशूळ हे काढून घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जो पण व्या बाधित व्यक्ती असेल, म्हणजे तुमचं एखादं लहान बाळ असेल जे सारखं आजारी पडत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, तर त्याला आपल्याला एका पाटावर किंवा आसनवर बसवायचं आहे आणि त्याचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची तुम्हाला काळजीही घ्यायची. तर कोणत्याही दिशेला चेहरा असेल तरीही चालणार आहे. आता आपल्या त्या मुलावरनं आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हा नारळ जो आहे तो उतरवायचा आहे. उतरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. एकदा मुलावरनं नारळ उतरवला की आपल्याला लगेचच घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी हा नारळ टाकायचा आहे जिथे कोणाचा त्याच्यावर पाय पडणार नाही. रस्त्यामध्ये टाकू नका, कारण आपल्या मुलांवर असणारे जे दोष आहेत ते आपण घ त्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. किंवा तुम्ही जमिनीमध्ये एखादा खड्डा खोदू शकतात आणि त्यामध्ये हा नारळ पुरला तरीही चालणार आहे, किंवा अगदी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये नेऊन हा नारळ प्रवाहित केला तरीही चालणार आहे.
आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक नारळ लागणार, तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा नारळ हा घ्यायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेला नारळ तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. अगदी तुम्ही हा उपाय स्वतः करता सुद्धा करू शकतो. बऱ्याचदा आपण पण अशा ठिकाणी जातो, जागेवर जातो, त्या जागा चांगल्या नसतात किंवा लोकांची आपल्यावर वाईट नजर पडते, त्यामुळे सुद्धा आपली प्रगतीही खुंटली जाते. आणि जेव्हा अशा विशेष तिथीला आपण असे काही विशेष प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जेव्हा हा आपण उपाय करणार आहे तेव्हा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे, कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही, याचीसुद्धा आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.